नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे अंगाई गीत. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गाय झोपली गोट्यात घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोट्यात घरट्यात चिऊताई. परसात वेलीवरती झोपल्या ग जाई जुई, परसात वेलीवरती झोपल्या ग जाई जुई. मीठ पाकळ्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई, मीठ पाकळ्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकी नसे मी बाळा भाग्य यशोदेचे भाळी, देवकी नसे मी बाळा भाग्य यशोदेचे भाळी. तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी, तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी. जगावे गळी ही ममता जगावे गळी अंगाई, जगावे गळी ही ममता जगावे गळी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. धन्यवाद. मी म्हणलेली अंगाई तुम्हाला आवडली असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय सद्गुरू.